ही गडचिरोलीतली दृश्य आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis आज गडचिरोलीमध्ये आहेत. गडचिरोलीमध्ये एका एका कार्यक्रमामध्ये ते असणार आहेत. भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे.
त्यांच्यासमवेत
आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांच्याशी बोलूया. महेश, आज महत्त्वाचा दिवस आहे, गडचिरोलीमध्ये आहेत मुख्यमंत्री devendra fadnavis, काय अधिक सांगाल?
सुवर्णा, आज निज नक्कीच गडचिरोली जिल्ह्यासाठी खूप महत्वाचा दिवस आहे, कारण सिरोंचा हा महाराष्ट्राचा शेवटचा टोक आहे आणि या ठिकाणी जे आहे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मोठं भूमिपूजन कार्य कार्यक्रम पार पडत आहे.
बरोबर
चौदाशे कोटी रुपयांचा हा प्रोजेक्ट आहे. त्यामध्ये या ठिकाणी medical college, engineering college, nursing college, dental college सगळ्या गोष्टी उभ्या राहणार आहेत. भव्य शैक्षणिक संकुल आहे. या भागातल्या विद्यार्थ्यांना नागपूर, चंद्रपूर, पुणे, हैदराबादला जावं लागायचं उच्च शिक्षणासाठी, अशा पद्धतीच्या शिक्षणासाठी.
बरोबर
आता त्यांनी या सुविधा इथेच उपलब्ध होणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे राणा शिपिंग कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक राणा सूर्यवंशी यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर हा प्रकल्प मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेनुसार पूर्ण साकारलेला आहे. या ठिकाणी मल्टी स्पेशालिटी रुग्णालय सुद्धा उभं राहत आहे, तीनशे बेडचं, त्यामध्ये वेगवेगळ्या अत्याधुनिक सोयी उपलब्ध असणार आहे. त्यामुळे या दुर्गम भागातल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. सुवर्णा, हा खूप महत्वाचा प्रोजेक्ट आहे.
बरोबर,
त्यामुळे मुख्यमंत्री गडचिरोलीला जे विकासाच्या दृष्टीने जे प्रयत्न करतायत यात हा मील का पत्थर बनावा असा प्रकल्प आहे.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच मी सुरुवातीलाच प्रश्न विचारला की आजचा महत्त्वाचा दिवस आहे, सिरोंचा हा शेवटचं टोक आणि असं असताना चौदाशे कोटींचा तिथे प्रकल्प, कॉलेज सुद्धा उभं राहणार आहे उच्च शिक्षणाकरता आणि रुग्णालय सुद्धा उभं राहणार आहे. त्याच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाकरता मुख्यमंत्री devendra fadnavis गडचिरोलीमध्ये गेलेले आहेत. गेली म्हणजे मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यापासून आजपर्यंत अनेकदा मुख्यमंत्री वेगवेगळ्या विकास कामांच्या अनुषंगानं त्याच्या प्लॅनिंग करता गडचिरोलीमध्ये गेलेले बघायला मिळत आहेत. तितकंच काय, एक महत्त्वाचा माओवादी भूपती याची याने जी शरणागती पत्करलेली होती आणि त्याच्याबरोबर अनेकांनी जी शरणागती पत्करलेली होती ती मुख्यमंत्र्यांसमोर मुख्यमंत्र्यांच्या देखत पत्करलेली होती, त्यांच्या हातात शस्त्र देऊन शरणागती पत्करलेली होती. हेही विशेष आहे, उल्लेखनीय आहे.
उभारले जाणारे विभाग, अस्थिरोग, कर्करोग उपचार तसेच विविध प्रकारच्या जटिल शस्त्रक्रियांची सोय सुद्धा उपलब्ध होणार आहे.
गडचिरोलीमधली ही दृश्य आहेत मुख्यमंत्री devendra fadnavis यांची. आज सिरोंचामध्ये मोठा कार्यक्रम होतो आहे. कॉलेज आणि पुढे मल्टी स्पेशालिटी रुग्णालय इथं उभं राहणार आहे आणि चौदाशे कोटींचा हा प्रकल्प होतो आहे, ज्याच्या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण आपण बघतोय.
राज्य आणि मी आपल्याला आग्रह
आमचे प्रतिनिधी महेश तिवारी हे आपल्याला या सगळ्याविषयी माहिती देत आहेत. गडचिरोलीच्या ज्या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय तिथे ते स्वतः उपस्थित आहेत आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते भूमिपूजन आज केलं जाणार आहे. हा महत्त्वाचा प्रकल्प आहे. सिरोंचा आणि गडचिरोली या सगळ्या भागाला मुख्य प्रवाहात, तिथल्या विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणण्याकरता एक मैलाचा दगड असं या प्रोजेक्टकडे बघावं लागेल. चौदाशे कोटींचा हा प्रकल्प उच्च शिक्षण उच्च शिक्षणा उच्च शिक्षणासाठीचं कॉलेज आणि मल्टीस्पेशालिटी रुग्णालय.
माननीय.